नमस्कार, my recipes मध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज परत आपण घेऊन येत आहोत ती म्हणजे महाराष्ट्राची शान असलेली आणि ह्या डिशला आंतरराष्ट्रीय स्तरावर पहिल्या नंबरवर घोषित केलेली अशी ही आपली misal, फेमस अशी महाराष्ट्रीयन डिश आज आपण परत करणार आहोत. याच्यामध्ये मी हे मिक्स कडधान्याची misal आज दाखवणार आहे. याच्यात मी सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, मूग आणि मटकी हे रात्रभर भिजत घालून त्याला मोड आणलेले आहेत. तर हे आपण आता कुकरला शिजून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, अर्धा टीस्पून, पाव टीस्पून हळद. आपण आता हे मिक्स करून थोडंसं पाणी ॲड करून आपण ते कुकरला हार्डली एक शिट्टी करून घेणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये सफेद वाटाणे आणि मूग जे आहे ते पटकन हलके असल्यामुळे शिजले जातात. फक्त थोडंसं पाणी वरती कडधान्याच्या वरती ठेवायचं. मग काय होतं, शिट्टी चुकून जर जास्त झाली तर ते जास्त स्मॅश किंवा फुटत नाही आहे. एकच शिट्टी मी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण हे एका शिट्टीमध्ये हे कडधान्य बॉईल करून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट स्टेपकडे जाऊया, तो म्हणजे स्पेशल असा misal मसाला बनवायचा आहे आपल्याला. मसाला मी बनवण्यासाठी घेतले आहे 2 मोठे चमचे धणे, 2 मोठे चमचे सुकं खोबरं, एकदम 8 ते 10 हे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 7 ते 8 लवंग घेतलेले आहेत, 8 ते 10 ह्या काळी मिरी घेतले, दालचिनी, चक्रीफूल घेतलेलं आहे, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा जिरं, 1 मोठा चमचा बडीशेप आणि 2 मोठे चमचे धणे घेतलेले आहेत आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 2 तमालपत्र. अशा पद्धतीने हा मसाला आपण तेल न घालता छान असा भाजून घेणार आहोत. लालसर खरपूस होईपर्यंत छान असा आपल्याला भाजायचा आहे. याला साधारण आपले 6 ते 7 मिनिट जाणार आहेत. प्रत्येक आपण खोबरं आधी आपण छान असं लाल करून घेतलं, बघू शकता. त्याच्यानंतर 6 ते 7 ह्या तिखट मिरच्या आहेत आणि कलर पण सुंदर आहे त्याला. तर हे आपण सगळं ॲड करून हा मसाला प्रत्येक ठिकाणी म्हटलं जातं कोल्हापुरी, पुणेरी, घाटाकडची किंवा सातारी अनेक ठिकाणच्या misal, पण ह्या मिसळमध्ये हे कॉम्बिनेशन मी दाखवलं आहे की हा मसाला तुम्ही बनवला कुठच्याही प्रकारची तुम्ही misal करा, अतिशय छान आणि इतका सुगंध छान येतो. म्हणून मी ही मसाल्याची रेसिपी पण दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण हे मसाला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आता ह्याच्यातच मी थोडंसं लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या, ह्या तिखट मिरच्या आहेत तर त्या मी ॲड केलेल्या आहेत. आता हे तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही हे लसूण, आलं आणि हिरवी मिरची न घालता एवढं वाटप करून तुम्ही स्टोअर करू शकता. अशा पद्धतीने आपला हा misal मसाला बघू शकता, कलर किती अतिशय सुंदर आलेला आहे. आहा, वास पण अतिशय छान आलेला आहे. असा आपला misal मसाला तयार झालेला आहे. हा तुम्ही स्टोअर करू शकता. फक्त याच्यामध्ये ओली हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे न घालता तुम्ही हे स्टोअर करू शकता. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत बॉईल केलेले हे मिक्स कडधान्य. याच्यामध्ये आपण हा misal मसाला बनवला आहे, हा एक मोठा चमचा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करूया आले लसूणची पेस्ट अर्धा चमचा. ऑलरेडी आपण हे आलं आणि लसूण मसाल्यामध्ये बारीक केलेलं आहे, त्यामुळे जास्त घालायची काही गरज नाही आहे आपल्याला. हे आहे लाल तिखट एक चमचा. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मिक्स करायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये जे पाणी होतं ते मी काढून बाजूला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला ही कडधान्याची जी भाजी आहे ती आपल्याला ड्राय बनवून घ्यायची आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी अशी कटमध्येच बनवलेली आहे मटकीची भाजी, तर ही जरा मी वेगळी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी मी पुणेरी misal, बटाटा, पोहा ती पण मिसळची मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालूया. Misal म्हटलं की बनवताना अक्षरशः तोंडाला पाणी येतं. अशी ही आपली महाराष्ट्रीयनची शान असलेली फेमस आंतरराष्ट्रीय स्तरावरची डिश आहे. आता हे जे मी पाणी काढून घेतलं होतं थोडंसं आपण ॲड करूया आणि बाकीचं आपण हे कट बनवणार आहोत, त्याच्यात आपण वापरणार आहोत. थोडेसे मऊ आपल्याला हे होऊ द्यायचेत म्हणून थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे.
त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि आपण आता हे 2 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. ह्याच्यामध्ये मी आता कढईमध्ये कट बनवायला घेऊया आपण. आता त्यात 3 मोठे चमचे तेल ॲड केलेलं आहे. misal म्हटलं की तेलाची कंजूशी अजिबात नाही, कारण आपण ही झणझणीत आणि तरीवाली misal म्हटलं की तरी, म्हणून तेलाचा वापर जास्त करायचा. अर्धा चमचा राई ॲड केलेली आहे मी. त्याच्यानंतर आपण हा कांदा, मी 2 कांदे ची पेस्ट बनवलेली आहे. छान असा परतून घ्यायचा कांदा तेलामध्ये. 2 मोठे कांदे हे मी मिक्सरला फिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर 3 मध्यम आकाराचे, बघू शकता छान असा परतून झाला कांदा. त्याच्यानंतर आपण हे 3 मध्यम आकाराचे टोमॅटो त्याची प्युरी बनवली आहे, ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पूर्ण ह्याचा कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईल इतपत आपण हे परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. कधी पण फोडणी कुठच्याही भाजीची असू दे, एकदम मीडियम गॅसवर फोडणी घालायची. आता आपण याच्यावर जरा झाकण ठेवूया, जेणेकरून छान असं परतलं जाईल. आता बरंचसं आपलं छान परतून झालेलं आहे कांदा टोमॅटो. 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे. छान आता आपलं हे परतून होत आहे. ह्याच्यामध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझ्या व्हिडिओ बघत असताना तुम्ही जर पहिल्यांदाच बघत असेल तर माझ्या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ टाकत जाईल त्या तुमच्याकडे सर्वात आधी पोहोचतील. याच्यामध्ये मी 1 चमचा तेल पुन्हा ॲड केले आणि 1 चमचा मी चण्याचं पीठ ॲड केलेलं आहे. क्वांटिटी ही थोडी जास्त आहे ग्रेव्हीची कटाची, पण छोटंसं मी 1 चमचा ॲड केलेला आहे चण्याचं पीठ. हे छान असं तेलामध्ये एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे, पूर्ण कच्चेपणा घालवायचा आहे त्याचा, अशा पद्धतीने. ॲक्च्युली हे पीठ तेलात आधी भाजलं असतं, भाजून बाजूला ठेवलं असतं तरी चाललं असतं, पण हे माझ्या आत्ता <laughs> नंतर लक्षात आलं म्हणून मी ते साईडला तेल बाजूला, सॉरी मसाला बाजूला करून मी त्याच्यामध्ये भाजून घेतले. परत मी 1 चमचा तेल घातलेला आहे. छान असं बघू शकता तुम्ही, चण्याचं पीठ पण आपलं खमंग वास आलेला आहे, भाजून झाले. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. आता हे मी misal मसाला बनवला आहे, हे मी 4 टेबलस्पून मसाला घातलेला आहे. misal म्हटले की थोडी तिखट असायला हवी. हे लाल तिखट मी 2 चमचे ॲड केलेले आहेत. 1 चमचा गरम मसाला, त्याच्यानंतर हे काश्मीरी रेड चिली पावडर ते 2 चमचे मी ॲड केलेले आहेत. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. अशा पद्धतीने छान असा मिक्स करून घ्यायचे. मसाला तुमचा छान तेलात परतून घ्यायचा. कट पण अतिशय चविष्ट होतो आणि मेन म्हणजे कटाला छान अशी तरी येते. आता आपला हा बराच वेळ झालेला आहे. मसाला छान असा प्रत्येक वस्तू आपण छान परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी परत पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. पूर्णपणे आपले कांदा, टोमॅटो, मसाले सगळे छान असे तळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि तो जो मी misal मसाला बनवला तो एकदम असा पावडर बारीक करायची नाही आहे, थोडासा असा रसरशीत चरचरीत असा ठेवायचा आहे. हार्डली आपण 1 ते 2 मिनिट झाकण ठेवूया. आता आपण याच्यामध्ये जे मी पाणी काढून ठेवलं होतं आपलं जे कडधान्य बॉईल केलेलं त्याच्यातलं, आणि आपण एक्स्ट्रा पाणी ॲड करणार आहोत. मेन महत्त्वाचं म्हणजे नेहमी सांगते मी व्हिडिओमधून, तुम्हाला लाल तरी कट यायला गरम केलेलंच पाणी घालायचं. त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी होतात, आपला वेळही वाचतो, त्याच्यानंतर कटला छान अशी तरी पण येते आणि गरम पाण्याने मेन म्हणजे चव छान येते. आता आपण हे छान पाणी, जास्त कट घट्टही चांगलं लागत नाही आहे, तरी पण डिपेंड तुमच्यावर किती पातळ ठेवायचं आहे ते. अशा पद्धतीने मी हा थोडासा पातळच केलेला आहे, कारण मी हा परत 10-1 मिनिट रटरट उकळून देणार आहे, जेणेकरून पूर्ण मसाल्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरला जाईल. थोडीशी आता उकळ आली की मी याच्यावर झाकण ठेवते, कारण उकळ येण्यापूर्वी डायरेक्ट जर तुम्ही झाकण ठेवलं, चवीनुसार मीठ ॲड करूया, तर पूर्ण होणार काय, तर तेलाचा तवंग जो आहे तो पूर्ण ताटाला लागतो. म्हणून कधीही लक्षात ठेवा, जर तुम्हाला रश्श्याच्या भाजीवर किंवा असा कट असेल त्याच्यावर जर झाकण ठेवायचं असेल तर पूर्ण उकळ फुटल्यानंतरच आपण झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने आपला हा misal कट तयार झालेला आहे. आपण आता मिसळची डिश छान अशी तयार केलेली आहे, बघू शकता तुम्ही. गरमागरम पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बाहेर खूप असा पाऊस पडत आहे. यावेळेला मी फरसण चेंज केलेला आहे, हे मी लसूण फरसण ॲड केलेलं आहे आणि पापडी ॲड केलेली आहे.
माझी व्हिडिओ बघितली असेल तर तुमचे फार फार मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या व्हिडिओ बघत राहा, इतरांबरोबर शेअर करा आणि माझे my recipe या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाजूला बेल आयकॉन बटन आहे ते नक्की दाबा. Thank you.